सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. स्वच्छता अभियान हे केवळ एक नाव आहे, परंतु यामागचा जो उद्देश आहे तो हे तो आहे आपल्या संस्कृतीचा, की आपली जी गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आणि त्यानंतर आपण त्या आपली संस्कृती आहे की आपण ज्याला आराध्य दैवत मानतो आणि त्याचं दुसऱ्या दिवशी समुद्राच्या प्रवाहाच्या लाटांमुळं काही अवशेष समुद्राच्या किनाऱ्यावर येतात आणि ते अवशेष तसेच पडून राहतात. आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे की त्या संस्कृतीला जपण्यासाठी ते अवशेष पुन्हा समुद्रामध्ये विसर्जित करण्यासाठी आपण वेळोवेळी सहकार्य केलं पाहिजे आणि त्या भावनेतून आपण हा उपक्रम राबवतो. असे असंख्य उपक्रम आपण ट्रस्टच्या माध्यमातून शैक्षणिक उपक्रम उपक्रम असो या वैद्यकीय उपक्रम असो, अन्नदान उपक्रम असो, असे वेगवेगळे मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम असो, आपण आपण उपक्रम राबवतोय. परंतु फक्त मी म्हणून असं चालत नाही. प्रत्येकाने स्वतःहून जर वेळ द्यायचं ठरवलं तर आपण दुसऱ्याकडे बोट दाखवण्यापेक्षा आपण स्वतः किती सहभाग देऊ किंवा आपण स्वतः किती येऊ ह्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. पारिवारिक जीवनातून थोडासा का वेळ काढून आपण अशा उपक्रमातून आपण एकमेकाला सहकार्य करून असे उपक्रम राबवले पाहिजे. येणाऱ्या पिढीला, भविष्याला काहीतरी चांगलं घडण्यासाठी किंवा चांगला मार्ग सापडण्यासाठी, उदाहरणार्थ की एखाद्या चुकीच्या प्रवाहाकडं तरुण वर्ग जाण्यापेक्षा, नशे नशा वगैरे या गोष्टीकडे जाण्यापेक्षा अशा उपक्रमांच्या माध्यमातून लोकांना जागरूकता राहील, शिवाय आवड निर्माण होईल. आणि म्हणून अशा उपक्रमांच्या माध्यमातून आपण तरुणांना इथं एकवटवायचं आहे आणि याच्यातून उपक्रम आपल्याला असे दिवसेंदिवस साजरे करायचे आहेत. आजचा उपक्रम आमचे सन्माननीय अध्यक्ष श्री आजच्या कार्यक्रमाचे श्री सचिन मोरे साहेब, गाव त्यांचं नागाव आहे, त्यांच्या अध्यक्षतेखाली आजचा उपक्रम अतिशय उत्कृष्ट अशा पंच पन्नास ते पंचावन्न बांधवांच्या, महिला वर्गांच्या, लहान मुलांच्या उपस्थितीत पार पडला. समाजाला मी एक मेसेज देऊ इच्छिते की प्रत्येकाने आपल्या मुलांना, आपल्या परिवाराला घेऊन समाजाच्या प्रवाहामध्ये येण्याचा प्रयत्न करा. त्यातून नक्कीच काहीतरी नवीन इतिहास घडेल आणि तो आपण स्वतः घडवू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.